नांदुरा मोताळा रोडवरील माऊली पेट्रोल पंपाजवळ असलेल्या शेतात एका अनोळखी इसमाचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत तीन मार्च रोजी आढळून आला होता. सदर इसमाची ओळख पटू नये म्हणून त्याचा चेहरा दगड मारून विद्रूप करण्यात आल्याने पोलिसांसमोर मोठे आवाहन उभे राहिले होते. दरम्यान बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुनील कडासने, एसडीपीओ देवराव गवळी यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना तात्काळ या घटनेचा तपास लावण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान नांदुरा पोलिसांनी राबवलेल्या शोध मोहिमेदरम्यान सदर मृतक हा खामगाव तालुक्यातील घाटपुरी येथील रहिवासी असून त्याचे नाव हर्षल उर्फ आकाश सदाशिव घोपे असल्याचे तपासात निष्पन्न झाले. या मृतकाच्या घरी तीन मित्रास ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून खुनात वापरलेल्या चार चाकी गाडीसह विविध हत्यारे सुद्धा जप्त करण्यात आले असून खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींमध्ये आकाश उर्फ आक्या आनंदा रावणकार वय अठ्ठावीस वर्ष राहणार घाटपुरी खामगाव, रुपेश देवीदास कुरवाडे वय एकोणतीस वर्ष राहणार शेगाव, मयूर विजय शेलार वय चोवीस वर्ष राहणार वाडी साईनगर खामगाव यांचा समावेश असून त्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधीच्या कलम तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.